तर मित्रांनो, आज दक्षिण आफ्रिका विरुद्ध ऑस्ट्रेलियाचा दुसरा T20 सामना होता. या सामन्यात दक्षिण आफ्रिकेने ऑस्ट्रेलियाचा 53 धावांनी पराभव केला. मित्रांनो, तुम्हाला माहिती नसेल, हा ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिकेमधील तिसऱ्या तीन T20 मित्रांनो, ऑस्ट्रेलिया आणि मित्रांनो, आज ऑस्ट्रेलिया विरुद्ध दक्षिण आफ्रिकेचा दुसरा T20 सामना पार पडला. या सामन्यात दक्षिण आफ्रिकेने ऑस्ट्रेलियाचा 53 धावांनी पराभव केला. या सामन्याचं महत्त्वाचं म्हणजे या सामन्यात डेवॉल्ड ब्रेव्हिसने शतक मारलं होतं. डेवॉल्ड ब्रेव्हिसने 125 धावाची शानदार खेळी केली. जवळजवळ 12 चौकार होते आणि 8 सिक्स मारले होते. तो दक्षिण आफ्रिकेचा यंगेस्ट आणि सर्वात फास्ट शतक करणारा खेळाडू ठरला आहे. 22व्या वर्षात या खेळाडूने ऑस्ट्रेलियाच्या गोलंदाजी फोडून काढताना तब्बल 125 धावाची नाबाद खेळी केली. दुसऱ्या बाजूने त्याला कुठलाही सपोर्ट मिळाला नाही. जर याच मॅचमध्ये दुसऱ्या बाजूने त्याला एखादा सपोर्ट भेटला असता तर नक्कीच कदाचित दक्षिण आफ्रिकेचा स्कोर 250च्या पार सुद्धा गेला असता. तर मित्रांनो, या सामन्याचा स्कोअर कार्ड काय तो आपण पाहूयात. स्कोअर कार्ड, पहिल्यांदा फलंदाजी करताना दक्षिण आफ्रिकेने 218 वर 7 म्हणजे 20 ओव्हरमध्ये 218 धावा केल्या होत्या. यामध्ये ॲडन मार्करम जो कॅप्टन आहे 13 बॉलमध्ये 18 रन, 2 चौकार, 1 षटकार. रियान रिकल्टन जो mumbai इंडियन्सकडनं खेळला आहे त्याने 10 बॉलमध्ये 14 रन केले, 1 सिक्स 1 4. आणि प्रेटोरियस 10 बॉल 10 रन 1 सिक्स. डेवॉल्ड ब्रेविस 56 बॉलमध्ये 125 धावा नाबाद, 12 चौकार 8 षटकार. ट्रिस्टन स्टब्स 22 बॉलमध्ये 31 धावा, 3 चौकार. रासी व्हॅन डुसेन 3 बॉलमध्ये 5 रन 1 चौकार. कार्बन बोश जो mumbai इंडियन्सकडनं यावर्षी खेळला होता त्यांनी 3 बॉलमध्ये 0 धावा केला आणि रबाडा 4 बॉलमध्ये 5 रन करत आउट झाला, 1 चौकार मारला. यावेळी दक्षिण आफ्रिकेची फलंदाजी तर जबरदस्त झालीच, पण पहिली विकेट त्यांची 34 धावावर पडली होती, दुसरी 44 धावावर, तिसरी 57 धावावर, चौथी 183 धावावर. म्हणजे ही पार्टनरशिप ट्रिस्टन स्टब्स आणि आपल्या डेवॉल्ड ब्रेविसमध्ये झाली होती. नाम याद नाही यार आता यार.
195वर 5वी विकेट पडली, नंतर 197वर 6वी आणि 218वर 7वी विकेट. ऑस्ट्रेलियाची गोलंदाजी पाहायला गेले तर ऑस्ट्रेलियाने जोश हेझलवूडने 4 ओव्हरमध्ये 56 रन दिले. जोश हेझलवूडकडनं एवढी भंगार गोलंदाजी आपण शक्यतो पाहत नाही, पण या सामन्यात डेवॉल्ड ब्रेविस आणि बाकीच्या खेळाडूंनी जबरदस्त खेळल्यामुळे जोश हेझलवूडला 4 ओव्हरमध्ये 56 धावा आणि 1 विकेट मिळाली आहे. मॅक्सवेलने 4 ओव्हर टाकल्या, 44 रन दिले, 2 विकेट घेतल्या. ड्वॉरिशियसनी 4 ओव्हरमध्ये 24 रन देत 2 विकेट घेतल्या. सीन अबॉटनी 4 ओव्हरमध्ये 44 देत एकही विकेट नाही घेतली. तर ॲडम झॅम्पानी 4 ओव्हरमध्ये 46 रन देत 1 विकेट घेतली. मित्रांनो, प्रत्येक खेळाडूला, जवळजवळ प्रत्येक खेळाडूला 40च्या वर धावा केल्या, 40च्या वर धावा मारलेल्या आहेत. फक्त ड्वारिशियस नावाचा खेळाडू आहे ज्याने जबरदस्त 6च्या इकॉनॉमीने गोलंदाजी केली. 4 ओव्हरमध्ये फक्त 24 रन दिल्या. ज्या सामन्यामध्ये 218 धावा झाल्यात त्या सामन्यात ड्वारिशियसची गोलंदाजी जबरदस्त होती. यानंतर जेव्हा ऑस्ट्रेलिया बॅटिंगला आली, ऑस्ट्रेलिया बॅटिंग आली तेव्हा असं वाटलं की ऑस्ट्रेलियाकडे अशी जबरदस्त टीम आहे, कदाचित ते चेस सुद्धा करू शकतील. पण ट्रॅव्हिस हेड 8 बॉलमध्ये 5 रन्स. ट्रॅव्हिस हेडला जोपर्यंत इंडिया दिसत नाही, जोपर्यंत मोठा सामना दिसत नाही, तोपर्यंत ट्रॅव्हिस हेड खेळत नाही. त्यामुळे या सामन्यात काही महत्त्वाचा सामना नव्हता. ऑस्ट्रेलियाने अगोदर 1-0 लीड घेतलेली होती, त्यामुळं ट्रॅव्हिस हेडचा काही मूड नव्हता. 8 बॉलमध्ये 5 रन केले, आउट झाला. मिचेल मार्श जो कॅप्टन आहे ऑस्ट्रेलियाचा आणि कदाचित येणाऱ्या T20 world कपसाठी त्यांची टीम आहे, मिचेल मार्श आणि ट्रॅव्हिस हेड दोघंही ओपनर आहेत. तर ते मिचेल मार्शने 13 बॉलमध्ये 22 रन केले. कॅमेरून ग्रीन 7 बॉलमध्ये 9 रन. टीम डेव्हिड 24 बॉलमध्ये 50 रन. टीम डेव्हिड जेव्हापासून RCB मधनं बाहेर आलाय किंवा RCBमध्ये आलाय, बाहेर म्हणजे इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये जेव्हामध्ये RCBमध्ये आला आहे तेव्हापासून त्याला एक जबरदस्त फॉर्म सापडला आहे, त्याला त्याचा रोल कळलेला आहे. फिनिशरची भूमिका जबरदस्त भूषवत आहे तो. 24 बॉलमध्ये 50 रन केले. त्या क्षणी वाटलं होतं जेव्हा टीम डेव्हिड बॅटिंग करत होता तेव्हा वाटत होतं की कदाचित हा मॅच नेऊ शकेल, पण टार्गेट खूप मोठं होतं आणि 24 बॉलमध्ये 50 रन करून 4 चौकार 4 षटकार मारून आउट झाला. आणि मॅक्सवेलनी 10 बॉलमध्ये 16 रन केले, 1 6 1 4. मॅक्सवेलसुद्धा कभी चांद तक तर कभी चले तो चांद तक, नाही तो जमीन. मिचेल ओवन्सने 13 बॉलमध्ये 8 रन केले. ॲलेक्स केरीने 18 बॉलमध्ये 26 रन केले. मित्रांनो, माझं पहिलं लाईव्ह आहे, खरंच कळत नाही काय करावं काय नाही, बट स्टील तुम्ही सपोर्ट करा. आपण असेच लाईव्ह येत जाऊ प्रत्येक मॅचनंतर, प्रत्येक इंटरनॅशनल मॅचनंतर मी ट्राय करेल की मॅचमध्ये यायचं. तुम्हाला काय वाटत असेल तर कमेंट करा, मला कळू द्या तुमचं मत काय आहे. आणि ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंडची, ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिकेची मालिका कोणता संघ जिंकेल ते सुद्धा कमेंट करा.
लाईव्हच्या सेटिंग काय आहे ते पण मला कळत नाही, थोडंसं तुम्ही समजून सांगा. पहिल्यांदा लाईव्ह आलोय. भारतीय क्रिकेटमध्ये काय चाललंय? विराट कोहली आणि रोहित शर्माच्या बाबतीत BCCI uncertain आहे, म्हणजे त्यांची कामगिरी पाहून त्यांची निवड केली जाणार आहे, त्यांचं स्थान निश्चित नाही. मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं, काय केलं पाहिजे? आता मला वाटतंय रोहित शर्मा आणि विराट कोहलीला रिटायरमेंट घ्यायला लावतील आणि 2027साठी एक वेगळा संघ तयार करतील, जो शुभमन गिलच्या नेतृत्वाखाली एक युवा संघ असेल. तुम्हाला काय वाटतं? कारण BCCIचा प्लॅन ठरलेला दिसतोय, कारण रोहित शर्मा आणि विराट कोहली त्यांना साईडला केलं जातंय हे सरळ सरळ स्पष्टपणे दिसतंय आपल्याला. रोहित शर्मा, विराट कोहली त्यांची ODIमध्ये कामगिरी अजिबात खराब नाही, चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकलेली आहे, त्यानंतर सामना नाही आहे. आणि त्यानंतर आता बांगलादेश विरुद्ध मालिका रद्द झाली, एशिया कप आता होतोय. त्यामुळं रोहित शर्मा आणि विराट कोहलीला आता रिटायर समजायचं का? कारण 2027साठी BCCI त्यांना कन्सिडर करत नाही. आणि कदाचित रोहित शर्मा आणि विराट कोहलीने परत एक ऑनलाईन पोस्ट टाकून जर तुम्हाला कळवलं की आम्ही ODIमधनं निवृत्त होत आहोत, तर जास्त आश्चर्य वाटायला नको, कारण परिस्थिती सध्या तीच चालली आहे. कारण आपण ऑस्ट्रेलिया विरुद्धची मालिका संपल्यानंतर आपल्याला वाटलं फक्त अश्विन निवृत्त झालाय, पण खरं तर त्या मालिकेनंतरच, त्या मालिकेच्या अगोदरच अशा बातम्या आल्या होत्या की 3 खेळाडू जर संघाची, तुम्हाला cricket marathi मी एक पोस्ट टाकलेली आहे ज्यामध्ये टाकलेलं आहे की ऑस्ट्रेलिया विरुद्ध मालिकेनंतर 3 असे मोठे खेळाडू आहेत जे भारतीय क्रिकेटमधनं सिनियर खेळाडू निवृत्त होतील, आणि ते पोस्ट, तो सोर्स खरा ठरला. असे सोर्स कुठनं येतात? BCCIच्या मध्ये काही पत्रकार असतात जे या गोष्टी फोडतात. त्यामुळं त्यावेळेस जी ती पोस्ट आली त्याला कोणी एवढं सिरियस घेतलं नाही, परंतु नंतर जेव्हा PGT संपली, बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये भारतीय संघाचा पराभव झाला, रोहित शर्माची कामगिरी खराब झाली, विराट कोहलीची कामगिरी खराब झाली. हा विराट कोहलीचे शतक एक आलं, पण विराट कोहलीची कामगिरी खराबच होती. रविचंद्रन अश्विन मधनं सोडून निघून गेला. असा कुठलाही खेळाडू मधनं सोडून जाणं पसंत नाही करत. आणि त्या मालिकेच्या अगोदरच ठरलं होतं की रोहित शर्मा, विराट कोहली, अश्विन या 3 खेळाडूंच्या परफॉर्मन्सवर त्यांना संघातनं यापुढे डावलण्यात येणार आहे. आणि नेमकं घडलं तेच. क्रिकेट मराठीवर मी पोस्ट केलेली आहे BGTच्या अगोदर, ज्यामध्ये स्पष्ट असं लिहिलेलं आहे की या BGTत जर खराब परफॉर्मन्स झाला तर भारतीय सिनियर खेळाडूंना भारतीय कसोटी संघातनं डावलण्यात येणार आहे. आणि नेमकं ते खरंच झालं.
ती पोस्ट चेक करू शकता, इंस्टाग्रामवर पोस्ट ती अवेलेबल आहे. पण आपण या गोष्टीला सिरियस घेतलं नाही. आपल्याला वाटलं एखादा खेळाडू निवृत्त होईल, अश्विन निवृत्त होईल, रोहित शर्मा, विराट कोहली निवृत्त, ज्या खेळाडूंनी टेस्ट क्रिकेटला त्यांचं सर्वस्व मानलंय ते खेळाडू निवृत्त होतील असं वाटलं नव्हतं. पण ऑस्ट्रेलियाविरुद्ध खराब कामगिरी झाली आणि रोहित शर्मा आणि विराट कोहलीला निवृत्त होण्याची वेळ आली. दोन्ही संघात त्यांना BGT झाल्यानंतर खराब परफॉर्मन्स सांगण्यात आला की घरेलू क्रिकेट खेळा. दोन्ही खेळाडूंनी, रोहित शर्माने mumbai कडनं क्रिकेट खेळलं, विराट कोहली दिल्लीकडनं सामना खेळला. परंतु नंतर IPL संपल्यानंतर एकाएकी जेव्हा इंग्लंडसाठी संघ तयार होणार होता त्यावेळेस दोघांना सांगण्यात आलं की आता तुमची संघात जागा नाही, आम्ही एका तरुण संघाकडे पाहतोय. ज्या खेळाडूंनी रोहित शर्मा जरी कसोटी क्रिकेटचं कारकीर्द त्याची मोठी नसली तरी रोहित शर्मा कसोटी क्रिकेटला एक महत्त्वाचं क्रिकेट मानतो. रोहित शर्मा कसोटी क्रिकेटला प्राधान्य देतो. विराट कोहलीच्या बाबतीत तर काही बोलायला नको, विराट कोहलीसाठी कसोटी क्रिकेट म्हणजे सर्वस्व आहे. असे दोन खेळाडू जे BGTच्या अगोदर, जे इंग्लंड मालिकेच्या अगोदर संघात येण्याच्या, संघा बांधणीच्या, इंग्लंडमध्ये काय कामगिरी करणार आहेत, कशी रणनीती असणार आहे या आणि डोमेस्टिक टुर्नामेंट खेळत आहे कसोटी क्रिकेटचे, त्या खेळाडूंना निवृत्ती घ्यायला लावली BCCIच्या अधिकाऱ्यांनी. त्यामध्ये गौतम गंभीरचाही हात असू शकतो यात, कारण कोचची भूमिका सर्वात महत्त्वाची असते आणि गंभीरचं आपलं तडकाफडकी नेतृत्व ॲज अ कोच आपल्याला माहिती आहे. गंभीरच्या मनात जी गोष्ट असेल तो करतो, तो पुढचा खेळाडू किती मोठा आहे, कोण काय आहे, काही बघत नाही. गंभीर कोच पण याच गोष्टीसाठी झाला होता की त्याला त्याच्या मनाचे डिसिजन घ्यायचे होते. गंभीर जेव्हा भारतीय संघाचा कोच झाला तेव्हा त्याच्या काही अटी अशाही होत्या की भारतीय संघाचं कोच जेव्हा तुम्ही मला देताय तेव्हा माझ्या मनानुसार गोष्टी झाल्या पाहिजे, माझ्या कामात हस्तक्षेप तुम्ही जास्त केला नाही पाहिजे, संघ निवडीची थोडीशी मुभा मलाही पाहिजे. आणि आपण पाहतो जेव्हा जेव्हा गौतम गंभीर कोच होण्याच्या अगोदर असं म्हणत होता की ह्या विदेशी कोच जे असतात, विदेशी कोच भारतात येतात, पैसा कमवतात, भारतीय संघासाठी काही चांगली कामगिरी करत नाहीत, त्यामुळे भारतीय खेळाडूंना लावा, भारतीय संघाच्या जुने जुने महान महान खेळाडू होऊन गेले त्यांना कोच करा. पण जेव्हा गंभीर स्वतः कोच म्हणून आला तेव्हा त्यांनी रायन टेन डोएशे आणि मोनी मॉर्कल हे दोन जे विदेशी कोच आहेत त्यांना भारतीय संघाच्या कोचिंग स्टाफचा हिस्सा बनवला. एका बाजूने गौतम गंभीर असंही म्हणतो की विदेशी कोच नको आहेत, त्यांनी फक्त येतात, पैसे कमवून जातात. आणि दुसऱ्या बाजूला गौतम गंभीर असंही म्हणतो की असे म्हणतो नाही, गौतम गंभीर स्वतः विदेशी कोच आणतो. त्यामुळे हे दुपट्टीपणा गौतम गंभीरचा आहे आणि तो खरंच भारतीय क्रिकेटसाठी चांगली गोष्ट आहे का नाही माहिती नाही, बट गौतम गंभीर एक चुकीचं पाऊल नक्कीच उचलतोय आणि या दोघांच्या दोन मोठ्या खेळाडूंच्या रिटायरमेंटमध्ये त्या गंभीरचा हात नक्कीच आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता आपण असं म्हणतो की क्रिकेट हे कोणासाठी थांबत नसतं. नक्कीच क्रिकेट कोणासाठी थांबत नसतं, पण क्रिकेटपेक्षा कुठलाही खेळाडू मोठा नाही हे मान्य आहे सर्वांना. क्रिकेटपेक्षा कोणताही खेळाडू मोठा नसतो, पण क्रिकेटला मोठे बनवण्यासाठी खेळाडूंचा हातही मोठा असतो. त्या खेळाडूंना योग्य ती रिस्पेक्ट देणं महत्त्वाचं असतं. T20मध्ये विराट कोहलीची कामगिरी चांगली आहे, रोहित शर्माची कामगिरी चांगली आहे, पण असं म्हटलं जातं की हे न्यू जनरेशन आहे, यंग जनरेशन आहे, यंग खेळाडूंचा बोलबाला आहे. T20मध्ये सर्वाधिक धावा विराट कोहलीच्या होत्या, सर्वात कमी सामने खेळत सर्वात जास्त धावा केलेला विराट कोहली आहे, स्ट्राईक रेट चांगला आहे. पण यंग जनरेशनमुळं T20मध्ये आपण मान्य करू शकतो की T20 cricket हे आता थोडंसं वेगळ्या गोष्टीकडे चाललंय, वेगळ्या गतीने चाललंय, त्यासाठी यंग खेळाडूंची गरज आहे. पण ज्या खेळामध्ये अनुभव लागतो, ज्या खेळामध्ये तुमचं टेम्परामेंट लागतं, असे टेस्ट आणि वन डेच्या फॉर्मॅटमध्ये विराट कोहली, रोहित शर्मा पाहिजे होते, पण नाही आहेत आणि यापुढेही कदाचित ते दिसणार नाही. BCCIकडनं एक बातमी येते की आम्ही रोहित शर्मा आणि विराट कोहलीला, BCCIच्या सूत्रानुसार अशी बातमी येते की आम्ही रोहित शर्मा आणि विराट कोहलीला T20 येणाऱ्या 2027च्या वन डे वर्ल्ड कपसाठी कन्सिडर करत नाही. त्यांना तसा परफॉर्मन्स द्यावा लागेल, विजय हजारे ट्रॉफीमध्ये खेळावे लागेल. ह्याच बातम्या आपल्याला ऑस्ट्रेलियावरतीचं कसोटी सामना संपल्यानंतरच्या आल्या होत्या. पण काय झालं नंतर? नंतर विराट कोहलीने निवृत्ती घेतली आणि रोहित शर्माने निवृत्ती घेतली. नक्कीच आपण असं म्हणू शकतो की बाबा हा ठीक आहे, आता वेळ झाली दोन खेळाडूंची, पण त्या दोन खेळाडूंना एक क्लॅरिटी देत की बाबा हा तुमचा आता योग्य वेळ संपलेली आहे, आमची इच्छा आहे की तुम्ही ही शेवटची सिरीज खेळा, तुम्हाला योग्य तो सन्मान दिला जाईल, शेवटची रिटायरमेंट मॅच दिली जाईल, सर्व खेळाडू खुश होतील. परंतु आपल्या या नवीन खेळाडूंना असतील ह्या गोष्टीचा काय परिणाम होईल की आपण भारतीय क्रिकेटसाठी आपलं सर्वस्व देतो, पण आपल्यासोबत पण असंच होणार पुढे जाऊन. रोहित शर्मा, विराट कोहली भारतीय क्रिकेटमधले खूप मोठी मोठी नावं आहेत, त्यामुळे त्या दिग्गज खेळाडूंना त्यांचा ती रिस्पेक्ट देणं महत्त्वाचे आहे. जर रोहित शर्मा, विराट कोहली 2027च्या वर्ल्ड कपसाठी नसतील तर आपण असं म्हणू शकत नाही की बाबा हा आमचे खेळाडू खेळलेच पाहिजे, हा आपल्या थोडंसं प्रेम आहे रोहित शर्मा विराट कोहलीसाठी. पण हे क्रिकेट आहे, क्रिकेट कोणासाठी थांबत नाही, पण त्या खेळाडूंना योग्य ती रिस्पेक्ट दिली पाहिजे. असंच पुढचे जाऊन कधी एखादी स्टोरी आली, रोहित शर्माने रिटायरमेंट घेतली, नंतर विराट कोहलीची स्टोरी आली, विराट कोहलीने रिटायरमेंट घेतली, अशा स्टोरी आम्हाला पाहिजे नाही आहेत. जर पुढच्या सिरीजमध्ये रोहित शर्मा आणि विराट कोहली रिटायर होणार असतील तर त्या सिरीजमध्ये रिटायर होऊ द्या, परंतु त्यांना योग्य तो सन्मान मिळवू द्या की बाबा या सिरीजनंतर हे दोन खेळाडू निवृत्त होत आहेत. गंभीरने या बाबतीत विचार केला पाहिजे. भारतीय संघ कोणासाठीच थांबत नाही. आता जो संघ चाललाय त्या संघाला आम्ही सपोर्ट करणार, याच्या पुढे जर दुसरा संघ येणार असेल त्या संघाला पण आम्ही सपोर्ट करणार.
पण खेळाडूंना, योग्य खेळाडूंना योग्य ती ट्रीटमेंट दिली पाहिजे. तुमच्या काही कमेंट्स असतील तर आम्हाला कळवा. 15 मिनिटाचा लाईव्ह झालेला आहे. आजच्या लाईव्हसाठी इथंच थांबतोय. पुढच्या लाईव्हला परत रोज संध्याकाळी ट्राय करेल 6-7 वाजता यायचं. बरोबर बोलतोय. हां, इंदूची कमेंट आली आहे, बरोबर बोलतोय भाऊ. आजचा 15 मिनिटाचा लाईव्ह 16 मिनिटाचा लाईव्ह झालेला आहे. यापुढे ट्राय करत जाईल की लाईव्हला यायचं, तुमच्याशी चर्चा करण्याच्या गप्पा गोष्टी संध्याकाळच्या वेळी. पहिल्यांदाच लाईव्ह आहे, काही अनुभव वगैरे नाही आहे. पुढच्या लाईव्हमध्ये हळूहळू शिकत जाईल, तुमच्याशी इंटरॅक्ट करत जाईल. या लाईव्हला मॅक्सिमम मला वाटतं 7-8 जण आले होते. तर तुमचा रिस्पॉन्ससाठी खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूयात पुढच्या लाईव्हमध्ये.